यांना बारवाल्याला काय सांगायचं, अवघड झाले. फोन लावतो. हॅलो, कोण बारवालं का?
हॅलो. होय, बारवालाच बोलतोय.
काय चाललंय तुमचं?
आमचं काय चालायचं, एक नंबर आहे.
बरं आहे का?
होय, एकदम.
अं, जमीन किती आहे हो तुम्हाला?
मला आहे की एक अं, सर्वसाधारणतः दहा ते एक पन्नास एक एकर.
पन्नास एकर. तुमच्या वडिलोपार्जित किती होती हो?
वडलं पाहिजेत किती होते, सात एकर होती.
आयुष्यपद म्हणजे तुम्ही अं, चाळीस बेचाळीस त्रेचाळीस एकर जमीन घेतली?
होय, त्रेचाळीस एकर.
कशी घेतली हो?
पैसे देऊन घेतली.
नाही नाही, पैसे देऊन घ्या हो, पैसे देऊन घेण्याचा विषय नाही.
हं.
एवढे पैसे कुठून आणले हो? आता वीस आणि तीस लाख रुपये एकर चालू आहे.
पैसे कुठून आणलं म्हणजे काय चोरी बिरी केली आहे? धंदा आहे माझा, चार बार आहे इथं.
अरे बाबा, चार बार तुमच्या जमिनीत वाढ होत्या आणि आमच्या जमिनीत कपात कशी काय व्हायला लागल्या हो?
हां. कसं काय आता किती होती तुम्हाला जमीन?
आम्ही वर्षाला एकर विकत होतो बघा.
बर.
गेले तीस वर्ष झाली विकतोय.
चांगली प्रगती करता की.
अरे राव, अवघडच झालंय बाबा. जमीन माझी गेली कुठं मग एवढी? जे
आता वर्षाला एकर काढल्यावर राहील का तुमचे काय?
नाही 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 नाही, मला मोठा प्रश्न पडलाय बरं का आता.
हां.
लय मोठा प्रश्न पडलाय.
हां.
जमीन माझी गेली कुठं?
आता वर्षाला एकर विकल्यावर मग जमीन कुठं जाणार आहे? जमिनीत जा जाणार दुसऱ्याकडं.
अहो, मी जमीन तुम्हालाच दिल्या.
आ देऊ द्या ती काय फुका बिकाट दिली आहे काय? काय मुद्द्याचं बोला तुम्ही.
नाही नाही, फुकाट दिल्या नव, त्याचा विषय नाही हो.
मग?
जमीन मी तुम्हाला कशा पाय दिल्या?
हां.
असं काय मी येऊन तुम्हाला जमीन ऐकली नाही माझी हो.
मग ते सांगतोय ना तुम्ही, आम्ही काय मागे बिघडली काय तुम्हाला?
हो, पण माझी माझी जमीन इकल्या म्हणजे मी तुम्हाला तेवढं दारूच पैसे दिले तर म्हणून तुम्ही जमीन घेतल्या.
हां. होय.
घेतल्या का नाही?
होय, घेतले की काय आम्ही काय तुम्हाला घरी बोलवाय बिलवाय आलतो काय दारू प्यायला या म्हणून?
हा, मग मला सांगा, म्या चाळीस एकरातली तीस एकर जमीन इकल्या.
हं, हं,
तुमची सात एकर वडिलोपार्जित होती आणि तुम्ही काय केलं,
हं, हं.
त्रेचाळीस एकर जमीन विकत नवीन घेतली. गावात बंगला बांधला एक कोटीचा.
होय, आहे की कोटीचा को सव्वा कोटीचा आहे.
बांधलाय? तालुक्यात बंगला आहे अजून.
होय.
आणि हे सगळं कुणी केलं, तुम्हाला कुणी दिलं?
कुणी दिलं म्हणजे पैसे ते घातले तिथं.
अहो, माझ्यासारख्या एसीपी लोकांनी दिलंय हो.
ए सी बी?
हो.
अरे तू तर दारुडा आहे न तू ब- कशाचा ए सी बी आलाय?
अल्को हा बघा, मला दारुड म्हणायचं नाही सांगतो, कायदेशीर गुन्हा आहे तुमचा मालक.
बर, मग काय म्हणायचं?
तुम्ही चूक करताय.
मग ए सी बी म्हणायचं होय?
आ, एसीपी म्हणजे काय? अल्कोहोल कंझ्युमर पर्सन म्हणजे एसीपी. सरकारने सांगितलंय जर कोणी दारुडा म्हटला तर त्याच्यावर तुम्ही केस दाखल करा.
हं. बर.
मग तुम्ही जर मला दारुडा म्हणला तर मी तुमच्यावर केस दाखल करेन.
बर, मुद्द्याच बोला की काय, कशासाठी फोन कशाला?
विषय हा चालू आहे, जमीन जाऊ दे तीस एकर गेली तर मी माझ्या चैनीवर घालवली, चैनीवर घालवल्या चैनीवर.
हां. हां. हां.
पण विषय काय आहे माहिती आहे का, एवढं करून बी तुम्ही आम्हाला इज्जत का देत नाही मला सांगा.
हं. इज्जत?
तुमची सात एकराची त्रेचाळीस एकर केली, त्रेचाळीस आणि सात पन्नास एकर केली, तरी बी तुम्ही आम्हाला किंमत का देत नाही तेवढं मला सांगा.
दारुड्याला इज्जत असते का? हं. आता किती राहिले शिल्लक?
ए अरे अजून पट्ट्याला दहा एकर जमीन आहे, अजून दहा एकर दहा एकर.
मग कधी काढताय आता ते?
अरे कधी काढताय म्हणजे आता ते बी राहिल्या कशा माहित आहे का तुला?
हां.
ते राहिल्या म्हणजे बायकोनं पोरानं केस टाकल्या आणि त्यांनी सांगितले एकर घेऊन दिली, दिली का नाही?
हां. हं. आज दिली काय? तो एकट्याने दिली आहेस काय? आ तुझ्यासारखी अशी लय ती माझ्याकडे.
अरे मा अरे माझ्या का तुझ्या अरे तुझ्याकडे आहे ती, पण तू दारू विकल्याशिवाय मोठा झालाय का?
चार आहे तर बार चार, कळालं का?
आमच्यासारखी दारू प्यायल्याशिवाय मोठा झालाय का मला तेवढं सांग.
आपण काय मी बोलवाय आलतो काय तुम्हाला माझ्या बा- बारमध्ये दारू प्यायला म्हणून?
म्हणून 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 मी काय सांगतोय तुला माहित आहे का, आमची इज्जत करा हो.
हां. इज्जत म्हणजे आता काय, म, कशी इज्जत कशी करायची नेमकी? काय केलं पाहिजे?
इज्जत करा म्हणजे आम्ही तुम्हाला काय डॉल्बी घ्या, हार घ्या, पंच अमृत घ्या, पंचामृत घ्या, काय घ्या आणि आमची अशी पूजा करा असं म्हणत नाही हो. आल्यावर तेवढंच आदबीनं म्हणावं, आल्यावर तेवढंच आदबीनं म्हणावं, मालक बसा, तुम्हाला काय पाहिजे सांगा.
काय म्हणायचं बेवड्याला?
ए लगा हे काय तर धशा नाही का एसीपी म्हणून सांगतोय म्हणून तुला एसीपी अल्कोम कलजू पल्सवन आता काय तर म्हणते ते, तसं म्हण.
हे बघ, हे ऐक माझं ऐक.
हा
तुझ्यासारखी रोज एक अ, छप्पन तर खिशात घालून फिरतोय मी, आणि तू एकट्यानं काय फरक पडत नाही मला.
बर, उद्यापासून बंद करीन मी दारू, तुमच्या बारला यायचं.
दुसरी दोन तयार होती ती.
चल ठीक आहे, बंद तर बंद, आम्हाला गरज नाही, चल ठेव पण.
दोन तयार.